तुम्हाला सांगतो हिमानगर मध्ये हम्मेत नाही लेट नाईट लेट नाईट म्हणून तुम्हाला एक लाख रुपये हप्ता मिळतो सगळ्या एसी यादी तुम्हाला नाही नाही मी वाचून घ्या सांगा जम माफी आहे हो साहेब तुम्ही चोरी बोलायचं नाही तुम्ही पार्क टाकायचा तुम्हाला तुम्हाला का तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपया घेतला पैसे आलेत तुमच्या कोण कोण लोक त्याची यादी माहिती एक आमदार म्हणून बोलतोय तुम्ही काय स्वतःला शाना समजता काय उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाज कशी वाटत नाही मला मानतोय फोटो म्हणजे काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का मागेशी

बॉलर आहे टू के बीएस आहे मिलर आहे बॅक सेज आहे आणि असे अनेक दोन दोन सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम ला तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलॅलीचे नाव घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुरू आहे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिट आपलं चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले झाले पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने नुकसाना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि या पबमध्ये तुम्ही जे नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय हे तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतोय याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं मॅसे नावर होऊ देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता ताई प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ येत तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित आहे आणि आम्ही आता गाचणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू हो द्या गव्हर्नमेंटनी काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्य करते आम्ही रस्त्यावर उतरणारे मोहन सुषमा मोहनदा आम्ही सातत त्यांना समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा पहिला कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्या पाहिजे लेट नाईट द रूज टॉप झाले द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू बीएचके एक लाख राजबहादूर मिल्स दिमोरा मोरा एक लाख राजबहादूर मिल्स Mills, एक मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टीटीएफ या फ्रुटॉप पाच हजार बारने बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वार्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमीदा धाबा पन्नास हजार पाषाण टोनीदा धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टोन्स पन्नास हजार यासोबतच एटमॉस्फियर साठ हजार रुड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोबार पन्नास हजार चोवीस टू एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमान नगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सोओ सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भूगाव एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकंप पंचहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगाव एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईन शॉप तीन बिअर शॉपी आणि इतर ढाबे तीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपी साडेपाच लाख होलसेल लिकर कैलास जगताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बियर शॉपी दोन एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बिअर शॉपी तीन लाख लाख ग्रामीण हा हे लाख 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 सॉरी हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी आम्ही बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्रू नुकसानीचे केस वीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्यांच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केस व्यक्तिगत वैर नाही तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या बांधकामाला दिल्या त्या दाखवल्याने तुम्ही परवानगी दिल्या त्या एखाद्या आत्ताच्या त्या एक तासाभरात तुम्ही सगळं परवानगी रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची एनुसारशिवाय पात्रा बी टाकता येत नाही तुम्ही ज्या परवाना दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे सगळे शहानिश्च करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा तो उद्या आणि सगळे परत बात चालू झाले ना बाय आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर नाही झालं तर परवा बसून मी इथे येऊन बसणारे आंधावी टाईमला प्रचारला जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं हलणार